जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज 32वा दिवस आहे. काल रात्री आपण साधारणतः haldi ghatiच्या 26 किलोमीटर अगोदर आपण एका ठिकाणी मुक्काम केलेला. तर ती ही जागा आहे. पॅकिंग आपली झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ही रूम आहे, सामान अर्ध खालती नेलं आहे. पॅकिंगला जरा वेळ लागतो, मगजमारीच असते पूर्ण. खैर काही काय असे ना, महागडं आहे. इकडे काय नाश्ता पाणी करण्यात काय सोय नाही. तर आपण बाहेर पडू, तिथे नाश्ता पाणी वगैरे करू आणि पुढे आपण haldi ghatiला निघू. आणि तिथून मग चला निघता निघता आपल्याला 11:15 झालेत. आणि काल रात्री आपण आहे ना अपना ठिकाणा इथे थांबलो रे. हा जो समोरचा आहे हॉटेल, 4500 तोंडाला येईल ते रेट, काय बोलणार आहे ते पण एका रात्रीची. तर हे आपण सरळ स्ट्रेट जायचं haldi ghatiला, 26 किलोमीटर आहे. GPS set केलं 0. चला निघायचं तर आपण 9:15 पण निघालो असतो. आपण ज्यावेळी जास्त पैसे भरतो त्यावेळी रूममध्ये तशी वापरणं गरजेचं आहे. हा आपला बाबा काय बोलायचं, आपला थॉट आहे, आपले विचार आहेत, तुमचं काय माहीत नाही. आपण हा वसूल केल्याशिवाय राहत नाही. हे काय कळत नाही इकडे. पा वैष्णोदेवी मंदिर, बहुतेक वैष्णोदेवी मंदिराची इकडे प्रतिकृती करत असणार डोंगरावरती. ते काम चाललंय. खालती पण बघा कसा दगडी असा गेट करत आहेत. आपण थांबलेलो, नाश्ता फक्त पार्सल घेतलाय, चहा पी आलो. चला आता पुढे निघूया रोड क्रॉस करून. त्या तिकडे काय दुकानं भेटलीच नाहीत. इथे पण का असं जिलेबी स्नॅक्स काय भेटलं नाही, पण ठीक आहे, आपल्याला डिस्काउंट करून दिलं.
ते ना सगळे असेच पॅलेस विलेस बघायला नको, रिसॉर्ट वगैरे सगळे एक्सपेन्सिव्ह आहेत. कधी याल ना तर जरा सांभाळून हल्दी घाटीला मुक्कामाच्या हिशोबाने. हे एकलिंगजी मंदिर आहे ना, खूप प्राचीन मंदिर आहे. तिकडून 7 किलोमीटर दिलं आहे मला. तिकडे काल संध्याकाळी सांगितलं 2-3 किलोमीटर होती आहे टनलपासून. काय रे यांचा डिस्टन्सचं कॅल्क्युलेशन आहे काय माहीत नाही. हा आहे गोमती चौराहा udaypur हायवे. कुठं कुठून काढणार आहे बघूया. तर आपण गोमती चौराहा udaypur हायवे क्रॉस करतोय टोल. तिकडे आपण थांबलेलो ना, त्यांनी मला सांगितलं की पहिला पूल लागेल, त्याच्यानंतर दुसरा पूल लागेल, दुसऱ्या पुलाच्या खालून डावीकडून आपल्याला जायचं आहे हल्दी घाटीला. चला, ही हम्मा बघा कशी भटकते. हम्मा हम्मा हम्मा. ये. गोसेवा नाही ईश्वर सेवा आहे. तुम्ही कोणत्या मंदिरात जायची पण गरज नाही. अशा मुक्या प्राण्यांची ए ही अशी आहे, ह्यांना ना दिलं ना <laughs> बघायला नको, सगळं साफ कर, म्हणजे मी उपाशी मरू. हा रोडचं काम चाललंय तर डायव्हर्जन केलंय. आता उतार आहे, पुढे चढ दिसतोय. हा पहिला ब्रिज आहे आणि दुसरा ब्रिज लागेल ना तर ब्रिजच्या खालून सर्व्हिस रोडने जायचं आणि तिकडून मग लेफ्ट घ्यायचं आहे डावीकडे. चला, व्हिडिओ मोठा नाही करत आहे. लाल मादडी आहे, लाल मादडी. आता दुसरा ब्रिज कधी येतोय त्याच्यावरती आहे. आपल्याला समोर डोंगरावरती बघा महादेवाची इथं मोठी मूर्ती दिसतेय. ती आता आपला पाठमोरी आहे.
आता आपल्याला समोर दिसते की नाही का माहीत नाही, जे पण आहे प्रोडक्ट इथे बनतं, इथे कंपनी आहे. राजस्थान udaypur, क्या बात है, क्या बात है. मिराजच्याच पुढे ब्रिज लागला, तर त्या ब्रिजच्या आपण खालून चाललो आहे. तर एकाने सांगितलं ब्रिजच्या खालून जायचं आहे, डावीकडे रस्ता आहे haldi ghatiला. चला परत खाली चौकशी करूया आपण. हे बघा हा ब्रिज आहे, ब्रिजच्या खालून हा डावीकडे रस्ता गेला haldi ghati. रस्ता चालू आहे haldi ghatiसाठी. हो, तर रस्ता पुढे कसा असणार काय माहिती, एकाने सांगितलं पुढे कच्चा पण आहे, याचं टेन्शन नाही. मी आपलं तिथून आपण जिकडे थांबलेलो ना तर तिथून 26 किलोमीटर होतं. तर वाटलं संध्याकाळी 4पर्यंत आपण आरामात पोचू. तिथून haldi ghati मस्त करून पुढे परत 15-20 किलोमीटर जाऊ आणि तिकडे आज मुक्काम करू. आणि तिथून मग 55 किलोमीटर समथिंग काय होतं ना कुंभलगड, तर तिथून मग कुंभलगडला सकाळी निघू. आता हे 18 किलोमीटर वाढलं आहे, बाकी काय नाही. आता काय होतं, हा ॲक्च्युली घाट आहे जो आपण उतरतोय, त्यामुळे आता पहिले आपण उतरलो चांगलं. आता पुढे परत चढ आला ना मग फुल लागणार आपली, फुल म्हणजे फुल लागणार आहे. चला हमनोर म्हणून गावं लागणार, तिथून 8 किलोमीटर आहे, तिथून मग haldi ghati सुरू होते. कसा बघा गावातून चाललोय आपण. आता मी थांबलेलो ना कारण कामाचं हे झालं जरा ताप झाला डोक्याला, त्यामुळे खूप ब्रेक घ्यावा लागतोय. तर एकाने सांगितलं मी haldi ghatiहून रस्ता आहे कुंभलगडला, पर पूर्ण सुनसान असतो संध्याकाळी आणि खूप गाड्या खूपच क्वचित जातात, चिता बिता असतो. त्या बोललो बाबा एवढी जंगल केली माझी मलाच माहीत नाही. नहीं पर सुनसान रहता है ये वो, ऐसा कोई दुकान आपको रात के वक्त कुछ मिलेगा नहीं, तो हो सके आप haldi ghati में ही रुको. रात्रीच्या रस्त्यावरून काळोखात सायकल चालवणे रिस्केबलच आहे आणि सेम कदाचित रस्ता कुंभलगडच्या वेळेला भेटू शकतो, त्यामुळे रिस्क घेणं सगळ्यात महामूर्खपण आहे. दिवसा चालतं काही इश्यू नाही. हे सरसून या गाव आलं आहे, अजून इथून 6.5 किलोमीटर आहे, 4:45 होत आले, आपले 34 किलोमीटर झालेले आहेत. अजून इथून 6 किलोमीटर haldi ghati. आहा टेन्शन. आता याने चहा प्यायला थांबवलं आहे, चहा पिऊया. haldi ghati डावीकडे, रक्तालय उजवीकडे.
आता एक खमनोर क्रॉस केल्यावर आपल्याला अर्धा एक किलोमीटर घाट लागेल आणि इथून काहीतरी 3 किलोमीटर आहे haldi ghati आणि तिथून 3-3.5 किलोमीटर haldi ghati संग्रहालय आहे. आणि तिथूनच मला सांगितलं पुढे तुम्हाला कुंभगडला जायला भेटेल. आणि कुंभगड आज शक्य वाटत नाही मला. हा हल्दी घाटीचा रस्ता आहे. haldi ghati सुरू झाली आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय maharana pratap.
लोग अठे गर्दन कटा देवे अगर बात आवे नाक की है। शूरवीर जन्मे ही धरती पर प्रधान है, आ धरती maharana pratap की है।
गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा, गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा, बरसेगी आग आंख से लहू थारा अंगारा, गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा। ओ धन्य धन्य तन धन्य धन्य तन धन्य धन्य मेवाड़ दरारे, झुका दिया पर्वत ने आंख से परमवीर प्रताप जना। इतिहास रचा चौड़ी छाती देख बहा लहू रंग दी माटी, ओ रक्त से भर दी रक्त तलाई जद लड़ा महाराणा haldi ghati. गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा, गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा, बरसेगी आग आंख से लहू थारा अंगारा, गूंजेगा गूंजेगा राणा थारा जयकारा। बोलो जय मां भवानी.
तर आपण हल्दी घाटीला आलेलो. तर त्याला नाम काय? देवीलाल. देवीलाल. तर देवीलालला फोटो बिटो काढून दिले, खूप मदत केली. चलो चालतंय. इथे maharana pratap घोड्याने उडी मारलेली, तर तो ठिकाण पुढे आहे. तर आता हे म्हणाले की तुम्ही पुढे चौकशी करा. तर आता कुठे बघावं लागणार. आणि म्युझियम पुढे आहे, म्हणजे ते ऐतिहासिक वास्तू आहे, ते 1-1.5 किलोमीटर सांगितलं आहे. हे म्युझियम आहे आणि सकाळी असल्यास आपण जाऊन येऊ इथे. आता एक मेवाड हॉटेल पण सांगितलं एकाने, स्वस्तामध्ये होईल आपलं मुक्कामाचं, ते बघूया. हेच आहे ते मेवाड. बोलता हा काय बोलतोय, ह्या कालच्या की घाण होते. हे मेवाड हॉटेल आहे आणि इथे आपण रूम घेतली आहे. आणि म्युझियम साधारणतः 100 मीटर अंतरावरती आहे. सकाळी आपण जमल्यास बघू, म्युझियम पण करू. पण एवढा जवळ आलो, एवढे आता आपण हजारो किलोमीटर करून आणि तुम्हाला इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती पण मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी मी म्युझियम पण सकाळी करू आणि तिथून मग आपण कुंभलगडला जाऊ. तर ही रूम आहे, पहिले जास्त पैसे बोलत होता, नंतर सांगितलं बाबा ये पर्सनॅलिटी पे मत जाओ, क्या करता हो ना वो इम्पोर्टंट है, वो देखो. मग नंतर मला बोलला की आप जो भी समझ के दे दो. म्हणजे हे असतं, कारण दाखवणं सांगणं गरजेचं आहे ना. तर काही लोक म्हणजे बा मुझे सिरियसली कुछ मालूम नहीं था, तर ते महत्त्वाचं आहे. दिखावा नाही पण लोकांना सांगणं महत्त्वाचं आहे, कारण काही काही लोकांना कदाचित माहिती पण नसेल. तर त्यांनी जेवण पण आणून दिलं आहे, व्हेज भाजी आणि रोटी. हे टमाटर बिमाटर आपल्याला काय आवडत नाही, त्यांना सांगितलं टमाटर कांदा बिंदा नाही, कारण ऑलरेडी कांदा खाल्ला म्हणजे तर रागीट होतो माणूस आणि ऑलरेडी एवढा डोक्यात राग आहे, ते आपण कांदा बिंदा पूर्ण ऑलमोस्ट बंद केला. कोशिंबीरमध्ये फक्त कांदा खातो, बाकी ऑलमोस्ट कांदा नाहीच. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. ताजा 33वा दिवस आहे आणि काल रात्री आपण haldi ghati इथेच मुक्काम केलेला. तर आपण chetak ची समाधी भल काळोखात पाहिली, पण म्युझियम आपलं बघायचं राहिलं. आणि शिवरायांच्या वारीच्या मार्फत छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि ह्यामध्ये maharana pratap आचा इतिहास फार महत्त्वाचा आहे, कारण maharana pratap आच्या इतिहास आणि त्यांच्या गनिमी काव्यावरती छत्रपती शिवराय यांनी गनिमी कावा या पद्धतीवरती मुघलांना धूळ चाटली. तर त्यासाठी आपल्याला हे म्युझियम करून आपण मग पुढे जाऊ कुंभलगडसाठी. तर इथे पण काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लूट चाललेली आहे. तर आपण आहोत मेवाड हॉटेलमध्ये. तर मेवाड हॉटेलवाल्याने आपल्याला पहिले पहिले पैसे सांगितले, नंतर मग काय सांगायला तयार नाही, अजूनही सांगितलं नाही. आता आपण खालती जाऊ का ते कळेल आपल्याला. तर चला तर इथून निघूया. तर हे हॉटेल आहे, आपण पाहू शकतो. ही जी रूम घेतलेली आपण काल रात्री, आपली पॅकिंग झालेली आहे. चला तर म्युझियम बघूया. नमस्कार. तर काल रात्री आपण मेवाड हॉटेल इथे थांबलेलो. हे मेवाड हॉटेल आहे, जयश्री मेवाड पॅलेस, राजश्री.
पंकज राज श्रीमाली नाम है.
तर आता आपण आलो पंकज राजश्री माली, हे ओनर आहेत.
माली. हाँ जी.
तर सर्व ठिकाणी लूट चाललेली आहे. आणि एकदम प्रामाणिकपणे आपल्याला योग्य दरात रूम दिली. तर कधी तुम्ही याल haldi ghati तर अवश्य भेटा. धन्यवाद आपने जो सहकार्य किया उसके लिए और अपना कार्य समझने के लिए.
नहीं, आपको।
तर तिकीट इकडे 120 रुपये आहे, लहान मुलांची 60 रुपये. तर आपण काढली आहे. तर इथून आपण निघूया, कारण तिथून आपल्याला पुढे पण जायचं आहे, तिथे chetak ने उडी मारलेली. तर चला तर निघूया आपण. ही एंट्री आपण केली आतमध्ये.
chetak ची प्रतिकृती आपण पाहू शकतो.
आपण जर कधी haldi ghatila आलात तर haldi ghatila आल्यावरती सर्वप्रथम तुम्ही वस्तू संग्रहालय, तर हे म्युझियम आहे, ते म्युझियममध्ये तुम्ही अवश्य भेट द्या. यामध्ये कसं आहे, भित्तिचित्र आहेत, काही चित्र आहेत, तुम्हाला लघुपट किंवा तुम्हाला असे काही शॉर्ट फिल्म्स वगैरे दाखवले जातात, जेणेकरून तुम्हाला maharana pratap नक्की व्यक्तिमत्व काय असं होतं आणि त्यांचा इतिहास आज नुसता भारतभर नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. तर एक कारण काय ते तुम्हाला इथे छोट्याशा एक लघुपट आणि छोट्याशा फिल्ममार्फत तुम्हाला तिथे पूर्ण माहिती दिली जाते.
और सद्भाले से भरपूर
तर कधी जर आलात तर नक्की haldi ghati येथील या म्युझियमला अवश्य भेट द्या, जेणेकरून maharana pratap यांचा पूर्ण इतिहास तुम्हाला समजण्यास फार सोपे जाईल.
जिसने अपने पुत्र का बलिदान देकर राजवंश की रक्षा की थी। उस मां का नाम पन्ना भाई था। पन्ना भाई जारी साधन प्रतीक है। कृपया अब आप सब maharana pratap और सुविख्यात स्वामी भक्त घोड़े chetak के अंतिम मिलन का है। haldi ghati yudh के बाद chetak घोड़े ने।
हे सगळे maharana pratap यांचे सहयोगी होते, ज्यांनी युद्धामध्ये त्यांना पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. विजयस्तंभ, तिथे बरेच असा माहिती हे चित्र स्वरूप आपण देऊ बघू शकतो. तर आता इथून आपण जाणार आहोत चेतन याने जिथे उडी मारलेली, का आपण चेतनची समाधी आपण काल पाहिली, पण तो आपल्याला स्पॉट बघताना आला का आपल्याला उशीर झालेला. तर इथून आपण आता निघूया, ऑलमोस्ट झालेलं आहे म्युझियम. इथे जे उंट पण आहेत, हे म्युझियमच्या बाहेरचं दृश्य आपण पाहू शकतो. इकडे नाश्ता बनायला ते आपल्याला मराठीत बोलतात. त्या प्रॉपर मुंबई में थे क्या पहिले?
ना, पुणे. पुण्यामध्ये होतं.
पुण्यामध्ये होते. तर
हल्दीघाटीमध्ये शिवशक्ती रेस्टॉरंट करीना
हॉटेल आहे.
हां.
तर बरं वाटलं भेटून मला. अच्छा लगा आपसे मिलके.
Okay, welcome.
ये देखो, मुसाफिर मुकेश करके मेरा
म्युझियम समोरच आहे. मुसाफिर मुकेश म्हणून यांचं यूट्यूब चॅनल आहे,
मुकेश, मुकेश मुसाफिर मुकेश करके.
मुसाफिर मुकेश. तर ट्रॅव्हलर ब्लॉग बनवताय कैसे?
हाँ, traveller Tourist.
Traveller blog.
Ranbir चौकड़ी भर भर कर chetak बन गया निराला था। राणा प्रताप के घोड़े से पड़ गया हवा को पाला था। गिरता न कभी chetak तन पर राणा प्रताप का कोड़ा था। वो दौड़ रहा अरिमस्तक पर या आसमान पर घोड़ा था। जो तनिक हवा से बाघ हिली लेकर सवार उड़ जाता था। राणा की पुतली फिरी नहीं तब तक chetak मुड़ जाता था। कौशल दिखलाया चालों में, उड़ गया भयानक भालों में, निर्भीक गया वो ढालों में, सरपट दौड़ा करवालों में। है यहीं रहा अब यहां नहीं, वो वहीं रहा है वहां नहीं, थी जगह न कोई जहां नहीं, किस अरिमस्तक पर कहां नहीं। बढ़ते नद सा वो लहर गया, वो गया गया फिर ठहर गया, विकराल वज्रमय बादल सा अरि की सेना पर घहर गया। भाला गिर गया गिरा निशंग, है टांकों से खन गया अंग, बैरी समाज रह गया दंग, घोड़े का ऐसा देख रंग।
शिवाजी महाराज को सत सत नमन। और मेरे को मुंबई वासियों से इतना प्रेम है कि मैं वहाँ मुंबई में रहा। मैं प्रॉपर haldi ghati से हूँ, प्रेम कुमार माली, जो मेरा गोल्ड का काम था मलाड के अंदर। तो इसी तरह से मैं बताता हूँ आपको कि भाई नाला कहाँ से कहाँ घोड़ा कूदा था। वो 26 फीट का नाला, जो सामने जो झाड़ लगा है बड़े वाले पत्थर, वहाँ से लगा के यहाँ तक जो घोड़ा पानी के अंदर से होके बाहर कूदा था ये। इसी तरह से यहाँ इनकी यहाँ उसको घायल होके उसकी एक टांग टूट गई। टांग तोड़ने के बाद में वो उसको मृत्यु हो गई। मृत्यु होने के बाद में इसकी जो लाश है वो अपना सामने समाधि बनाई थी। तो इसी तरह से वो समाधि का दर्शन है जो आप सब कर सकते हैं। ये जो सामने जो देख रहे हैं आप, यहाँ maharana pratap की सेना थी, जो भील लोग जो बोलते हैं ना, वो लोग थे आदिवासी।
बराबर है, आदिवासी.
maharana pratap के खास सैनिक वही थे। और यहाँ नीचे नीचे थी अकबर की सेना। यहाँ पे घमासान युद्ध हुआ। युद्ध के साथ में बारिश हुई। बारिश के साथ में जो खून बहा वो 2 किलोमीटर के बाद में आती है रक्तलई। जो रक्तलई के अंदर एक तालाब बन गया खून का, उसके नाम से रक्तलई जाना जाता है। haldi ghati जो पीछे रहा, वहाँ घमासान युद्ध हुआ था। उसमें कई मुगल कटे थे, कई अपने हिंदुओं लोग की भी कटे थे। ये समाधि सामने जो chetak का।
आपण आता आलो आहेत जिथे maharana pratap स्वतः राहत होते आणि.
आणि युद्धनीती वगैरे ते टाकायचे.
प्रताप गुफा, यहाँ maharana pratap बैठ के सैनिकों के साथ में रणनीति लड़ाते थे। तो maharana pratap यहाँ बैठते थे और सैनिक लोग यहाँ अंदर बैठते थे। तो ये गुफा बोलते हैं 100 किलोमीटर ये चित्तौड़ जाती है, लेकिन हम कभी गए नहीं। ये पूरा एक जैसे बोलते आ रहे, हम भी बता रहे हैं आपको भाई ये चित्तौड़ जा रही है। गुफा आगे से बंद रखी है कि सैनिक लोग जो जाते थे आपस में डिस्कस करके कि बल कल का प्लानिंग क्या है, वैसा यहाँ आपको डिस्कस करते थे। ये इसके नाम से प्रताप गुफा से नाम से जाना जाए। सामने जो आप पानी देख रहे हैं, ये पानी जो chetak का नाला है, 26 फीट का नाला जो घोड़ा कूदा था, वहाँ से ये पानी आ रहा है। पानी में ऐसा कोई मशीन वगैरह नहीं है। यही पानी जो है हमारे सामने जो गुलाब की खेती होती है, जो गुलाब की खेती है वर्ल्ड फेमस, जो चैत्र महीने में आती है, मार्च महीने के अंदर, तो ये वर्ल्ड में फेमस है चैत्री गुलाब। तो इसी तरह से ये पानी हमारे गुलाब के खेतों में जाता है। ये 12 महीना पानी ऐसे ही चलता है।
इथून रस्ता आहे ही 100 किलोमीटर आतमध्ये येते चित्तोडगडसाठी.
चैत्री गुलाब जो साल के अंदर एक ही बार फूल आते हैं मार्च महीने के अंदर, इसी से हम लोग गुलाब जल, शरबत, गुलकंद, परफ्यूम वगैरह तैयार करते हैं। और कैसे तैयार करते हैं मैं मेरी भट्टी बताता हूँ आपको, आइए। ये गुलाब जल बनाने की, इसमें 40 किलो गुलाब के फूल डालते हैं, 30 लीटर पानी डालते हैं। धीमे धीमे इसमें आग लगती है। मुल्तानी मिट्टी के साथ में इसमें कुकर के मापे इसको पैक किया जाता है। एक तरफ से ठंडा पानी आता है, दूसरी तरफ से गर्म पानी बाहर जाता है। ये माल यहाँ तैयार होता है। अब ये गुलाब अर्क जो बनता है, जो आंखों के लिए काम आता है, हमारी दुकान है मीरा चेत्री रोज प्रोडक्शन haldi ghati के अंदर है और प्रताप गुफा के सामने सेकंड ब्रांच है और 1959 से हमारा ये कारोबार है। आइए मैं सैंपल टेस्ट करवाता हूँ।
हे अत्तर पण आहेत बेस्ट फ्लेवरमध्ये.
ये चंदन का आएगा, नॉर्मल चंदन, जो श्रीनाथ जी, द्वारकाधीश ठाकुर जी सब।
haldi ghati पूर्ण करता करता आपल्याला 11:55 झालेत. तर आपण श्री मेवार पॅलेस इथे आपण काल रात्री मुक्काम केलेला, सायकल इथे ठेवलेली आणि इथून आपण haldi ghati परत केली. तर आता आपण निघतो आहोत. GPS परत झिरो केलं आहे. आता इकडे लहसून म्हणून काही गाव आहे, लहसील, 12 किलोमीटर नंतर. तर तिथून आपल्याला मग उजवीकडे वळण आहे कुंभलगडसाठी. कुंभलगडचा रस्ता बघ कसा वर खाली वर खाली, भयानक आहे. काय होत आहे काय माहिती. इकडे बोर्ड दिला बघा सेमल डावीकडे. आपल्याला लोसिंगवरून जायचं आहे. लोसिंगवरून आपल्याला उजवीकडे 12 किलोमीटरला फाटा फुटणार आहे कुंभलगडसाठी. आता उन्हामुळे मी एका ठिकाणी थांबलेलो, तर बराच वेळ झाला. तर एक आला सहज, तर चौकशी केली वगैरे आणि विचारलं की आपके पैर दर्द नाही करते क्या? त्याला काय सांगणार आता. तर मग तेवढं बोललो, नाही दर्द करते. छत्रपती शिवराय शंभूराजे साक्षात सोबत असताना कसला त्रास होतो आपल्याला, हे काय सांगायचं. फक्त हे ऊन आहे ना, खूप डोकं गरम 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 करते. आता आपल्याला समोर बोर्ड दिसतोय बघा, udaypur सरळ, केवलवाडा, कुंभलगड, चारभुजा उजवीकडे. तर आपल्याला इथून सरळ जायचं आहे कुंभलगडसाठी. साधारणतः लोसिंग 10.5 10.75 किलोमीटर होतं. तिथून आता आपण कुंभलगडसाठी चाललो आहे. रस्ता सुनसानच आहे, जास्त गाड्या नाही. एक दुकान लागला, इकडे थांबलो आहे, चाय पिऊया, तिकडून फ्रेश होऊन मग पुढे निघूया, कारण पूर्ण माती माती रोड होता तो. नमस्कार, आता आपण बडगावला आलेलो. तर हे प्रॉपर मुंबईचे आहेत. तुमचं नाव काय?
हिम्मत.
हिम्मत. हे प्रॉपर मुंबईचे आहेत आणि प्रॉपर मराठी पण बोलतात. तर काही काही महाराष्ट्रात लावून पण लोकांना मराठी बोलायला लाज वाटते. तर हे बघा, ते राजस्थानला आहेत आणि त्यांना पण अभिमान वाटतं बोलायला. तर तुम्हाला भेटून बरं वाटलं, आनंद वाटला.
एकदम चांगला आनंद.
चला, खराब रस्ता संपला, चांगला रस्ता चालू झाला. इथून साधारणतः आता 3:30 वाजले आहेत आणि 42 किलोमीटर आहे कुंभलगड. रस्ता बघा, ऑसम ऑसम, जबरदस्त. हे फुकटचे ना, हे हॉर्न मारून डोक्याची लावतात, XYZ करतात. मस्त आहे ना रस्ता. तुम्हाला पण या शिवरायांच्या वारीच्या प्रवासामार्फत एक असा आनंद भेटेल की तुम्ही स्वतः प्रवास करत आहात. फक्त तुम्हाला तसं फील करणं गरजेचं आहे. आत्मसात चाललंय.
हे डोंगर फोडून कामं चालली आहेत. 5:30 वाजलेत, रस्त्याचं पूर्ण काम चाललं आहे आल्यापासून. हे बघा मध्ये मध्ये सगळंच चाललं आहे दिसतंय. तर आपलं डिस्टन्स बघा 32.3. सायकल पळायचं नाव नाही वरती, हे असं फुल हालत खराब. आणि केनवारा आणि कुंभलगड 27 किलोमीटर समथिंग आहे. त्या रस्त्यांची हालत आहे बघा. चांगला रस्ता, चांगला रस्ता बोलून इकडून पाठवलं, तिकडे चढ चढ आहे, तिकडे पण तेच बेकार. दिवसभर 38 किलोमीटर झाले आणि 17-18 किलोमीटर बाकी आहे कुंभलगड. इथे दिले rooms available, rooms available 999. बघू. टाईम झाले 8 आणि इथून साधारणतः 16-17 किलोमीटरवरती कुंभलगड आहे. आणि एक सुमसान जंगलामध्ये सुमसान रस्त्यावरती कुठे मुश्किलने एक हॉटेल भेटलं. हाय चांगलं आहे, मला सकाळी दाखवेन. एक्सपेन्सिव्हच पडलं आहे, पण नंतर मला बघून ते हॉटेलवाला आला, मालक आला मेन, त्याला पण सांगितलं, त्याला पण तिकडे बियाणाचं कांदे झाडं त्याने खूप चांगल्या प्रकारे लावले. तुम्हाला सकाळी दाखवतो मी व्हिडिओ. तर आजचा प्रवास आपला इथे थांबतोय, सकाळी भेटू कुंभलगडसाठी. बाकी हॉटेल आता मला रूम काय कळत नसणार अशी, पण हॉटेल बघून तुम्हाला कळेलच कशी आहे ती. जे करतोय स्वबळावरती करतोय, कोणाची भीक कोणाची मेहरबानी असं काहीच नाही. आणि चालू आहे प्रवास, सगळ्यांचा प्रेम असू दे बस, बाकी काही नाही. लाईक शेअर फॉलो आपल्याला काही संबंध नाही. सकाळी भेटू, चला.